जरी कीर्तन करून घरी गेला, माझ्या घराची जर कधी कडी वाजवली, आईने जर कधी दरवाजा उघडला तर आईचं पहिलं वाक्य राहतं आपल्या लेकराला, काय विचारते माय? करेक्ट लेकरा तू जेवला का रे? आणि लेकरू जर म्हटलं नाही, सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री दोन वाजता स्वयंपाक करायची धमक जर या जगात कुणात असेल, फक्त आपल्या माहीत असते महाराज. पावसाने भिजलेलं सरपण म्हातारी घरात घेते आणि रात्री दोन वाजता चूल पेटवते रे. पोरींनो जा बरं, तुम्ही कधी दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजेला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते पोरींनो. अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उंबऱ्याच्या बाहेर आली तर माय पळत येते रे. गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे का? किलो भर का होईना कांदे देते. नातवाला भूक लागू नये भुईमुगाचे शेंगा भाजून देईन, गुळाचा खडा देईल, नातवाचे दोन चार मुके घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला दहा दहा वीस वीस रुपये तरी देईन, त्याने कपडे येत नसते. पण आईची वेडी माया राहते महाराज. त्या मायबापाचं सगळ्यात जादा प्रेम जर या जगात कुणावर असेल तर आपल्या पोरीवरती असतं सगळ्यात जास्त. पुरुष मंडळी, संपेल माझं एक दोन चार मिनिटात प्रवचन. तुम्ही इथून बाहेर निघाले आता तर प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा. प्रत्येकाने. तुम्ही हॅलो जरी म्हटले ना हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुम्ही आजारी आहे काय बाबा? बाबा आवाज छोटा येते म्हणजे तुमचा कसा बसला वाटतं. बाबा खरं सांगा, दादा काही बोलला काय, घरात काही किरकिर भांडणं झाले काय? आता भेटायला येऊ का तुम्हाला? सगळ्यात अगोदर बापाचं दुःख जर या जगात कुणाला कळत असेल तर आपल्या पोरीला कळतं महाराज. दहा लाखाचं कर्ज माझ्या बापाच्या डोक्यावरती असू द्या रे, या बापाला रडताना अजून पाहिलं नाही महाराज. बाप आयुष्यात एकदाच रडतो फक्त. कधी कधी करेक्ट ज्या दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात, हॉलमध्ये जर पाहुणे प्रश्न विचारित असेल, उभ्या आयुष्यात बापाने कधी पांडुरंगाचं तोंड पाहिलं नाही. तो बाप देवघराच्या समोर जातो, देवाला दंडवत घालतो आणि बापाच्या मुखात वाक्य असतं, देवा तुझ्या भरोश्यावर पोरगी त्या घरात देतो देवा, मला माहिती नाही पाहुणे कसे आहेत, मला माहिती नाही स्वभाव कसा आहे, उद्या काही बरं वाईट झालं त्याला जबाबदार तू राहशील देवा. ऐका ना दादा, पाहुणे निघून जातात, संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो, पाटील पाटील तुमची पोरगी गोडे दिसायला पसंत आहे आम्हाला, तयारीला लागा. बापाच्या पायाखालची जमीन सरकते, डोक्यावरचा आकाश फाडता, आनंद तेवढा आणि दुःख तेवढं झालेलं असतं का? मला बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल रे. कोण मला विचारण बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण मला विचारण बाबा गोळी घेतली का बाबा? कोण मला विचारण बाबा तब्येत बरी आहे का बाबा? पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बापच असतो महाराज.
पोरीच्या लग्नाकरता किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो. नाही माय पोरीचं लग्न ताटात झालं पाहिजे, नेते मंत्री आमदार खासदार सगळे आले पाहिजे, सगळ्याच्या पाया पडून पण लग्नाचा दिवस सुकू द्या. एका कोपऱ्याला जातो मंगल कार्यालयाच्या, तोंडामध्ये रुमाल कोंबतून बाप ढ ढसा रडतो का बाबा म्हणून आवाज देणारे काळजाचा तुकडा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारून जेवले का बाबा, कोण विचारून गोळी घेतली का बाबा, कोण विचारून तब्येत बरी आहे का बाबा, तो बाप या घरातला गेला महाराज. पुरुष मंडळी बसलेल्यापैकी तुम्ही जर भाऊ भाऊ असाल ना, पैसा कमी कमवाकडे हो पण एका विचाराने राहा. तुम्ही भाऊ भाऊ घराने वेगळे राहा, काय म्हणणं नाही माझं. तुम्ही भाऊ भाऊ चुलीने वेगळे राहा, काय हरकत नाही, पण विचाराने एकत्र राहा रे. दोन भावाला जर एका ताटात जेवताना पाहिलं तर माय बापाचं दहा वर्षाचं आयुष्य वाढतं महाराज. त्याच दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं मायबाप दहा वर्ष लवकर मरतील, वस्तुस्थिती आहे. माता भगिनी, तुम्ही माझ्या आईसारख्या आहे, बहिणीसारख्या आहे. तुमच्या भावाची मायबाप गेली असेल तर त्याची बहीण म्हणजे त्याची मायबाप असते महाराज. ती बहीण छोटी असली तरी तिचा अधिकार मोठा असतो बरं का. माझी मुक्ताबाई छोटी होती महाराज, पण मुक्ताबाईने सांगावं, ओ ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तुमचा भाऊ एखाद्या ठिकाणी चुकला असेल त्याची चूक पदरात घ्या आणि बोला त्याच्याबरोबर. अरे सत्ता संपत्तीवरून भाऊ बहीण एकमेकासंग बोलायला तयार नाही, दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आपल्याला मेल्यानंतर पुळकं येतो, स्टेटसला फोटो ठेवतो आपण, मग हमसून धुमसून रडतो, पण जिवंतपणे कोणी माघार घ्यायला तयार नाही रे. का बोलायचं भावाबरोबर सांगू? मी ज्या ठिकाणी पारनेरमध्ये राहतो माझ्या शेजारी एक सोन्या नावाचा मित्र आहे, तुम्हाला माहिती आहे कंडक्टर साहेब. त्या सोन्याच्या बहिणीचं लग्न झालं आणि लग्नानंतर त्याच्या बहिणीला आम्ही दररोज चिडवायचो. त्याला म्हणायचो, सोन्यानं तुझं लग्न छोटं केलं, आम्ही सोन्याचं लग्न मोठं करणार आहे, हत्ती बोलवणार आहे, घोडे बोलवणार आहे, शंभर महाराज लोक येणार आहे. महाराज असं दिवस न त्या पुरीला आम्ही टोमणा दिला नाही. पण त्याची बहीण आणि माझी बहीण काय वेगळी नाही, आम्ही एकत्र राहिलेलो. तिने हसावं, खाली मान घालावी, निघून जावं. पण दुर्दैव घडलो, सोन्याचा अपघात झाला आणि सोन्या जागेवर गेला. त्यांच्या घरच्यांनी मला फोन केला, उगले महाराज अशी अशी घटना घडली, सोन्या जागेवर गेला, तुमची बहीण नगर कॉलेजला पेपरला गेली, तुमच्या पाया पडते, तिला तुमच्या गाडीत घेऊन या. घटना वाईट होती महाराज. दोन मित्र मी माझ्या गाडीमध्ये घेतले, नगर कॉलेजच्या गेटवरती गाडी नेऊन उभा केली. पोरांना म्हटलं काय घडलं तिला आत्ता सांगू नका. आता पेपर संपला, पोरगी गेटवरती आली, गाडीचा नंबर पाहिला, अरे उगले महाराजाची गाडी दिसते. पाठीमागून माझ्या नम गाडीवरती नाव टाकलेलं आहे, नाव वाचलं आणि आतमध्ये डोकावून पाहिल्यानंतर पोरीने पहिला प्रश्न आम्हाला केला, का हो म्हणे महाराज आज सोन्या दिसत नाही तुमच्यात, कुठं गेला? मनातल्या मनात म्हटलं, पोरी तुझं एकुलते एक भाऊ अपघातात गेला, कोणत्या तोंडाने सांगू तुला? तिला मी खोटं बोललो, तिला म्हटलं नाही सांगते, अरे मी कीर्तनानं आलोय, बस गाडी सोडतो तुला पारनेरला. नाही म्हणे महाराज मला चहा प्यायचा म्हणे. अगं तुझं एकुलते एक भाऊ अपघातात गेला, अंत्यविधीसाठी सारं गाव तुझी वाट पाहतंय, कोणत्या तोंडाने चहा पाजू पोरी तुला? पोरगी ऐकायला तयार नाही, बळजबरी गाडीमध्ये बसवलं. पण ऐका ना, माता भगिनी पुरुष मंडळी, केडगावच्या पुढे माझी गाडी निघाली, चास कामरगाव नावाचं गाव लागलं मला, माहिती आहे तुम्हाला? पोरगी ऐकायला तयार नाही. उगले महाराज मी पहिल्यांदा तुमच्या गाडीत बसले, नव्या गाडीत बसले, मला चहा बिस्किट खायचं. खाली उतरली, हसत होती, चहा बिस्किट खात होती. घरी काय घडलं पोरीला पत्ता नाही. ज्या ठिकाणी मी पारनेरमध्ये वास्तव्य करतोय त्या ठिकाणी पोरीला आणून सोडलं. शेजारच्या बिल्डिंगला गर्दी जमलेली, पोरगी ऐकायला तयार नाही महाराज. खाली सोडल्यानंतर तोपर्यंत कल्पना दिली नाही, तोपर्यंत सोन्याची बॉडी हॉस्पिटलला होती रे. पण हिंदू धर्माचे एक नियम आहे, ज्या लेकराचं लग्न झालेलं नसेल त्याचं जर अंत्यविधी करायचं असेल त्याच्या गालाला हळद लावली जाते, त्याला मंडोळी बांधली जाते, त्याला नवरदेव करून त्याचा अंत्यविधी केला जातो. सोन्याच्या बाबतीत असंच घडलं गड्या. सोन्याचं लग्न झालेलं नव्हतं, सोन्याची बॉडी घरी आणली रे. त्या पोराच्या गोऱ्या पान गालाला हळद लावली, मंडोळी बांधली आणि नवरदेव करून सोन्याची बॉडी ज्या टायमाला त्यांच्या हॉलमध्ये ठेवली, मी याला स्वतः साक्षीदार आहे. माता भगिनी, सोन्याची एकुलती एक बहीण पळत आली आणि सोन्याच्या छातीवरती धाय मोकलून रडत होती आणि सांगत होती, उगले महाराज तुम्ही तर म्हणत होते हो सोन्याचं लग्न मोठं करायचं, हत्ती बोलवायचे, घोडे बोला, असं केलं का माझ्या भावाचं लग्न? अरे ज्या टायमाला सोन्याची एकुलती एक बहीण सोन्यासाठी धाय मोकळून रडत होती महाराज, असा दिवस नसेल गड्या त्या बहिणीला त्या भावाची आठवण होत नसेल. बसलेल्यापैकी एखाद्याचा भाऊ चुकला असेल, घ्या ना चूक पदरात, कोण चुकत नाही रे आयुष्यामध्ये. कुत्र्याच्या जनावराच्या देवाने आपल्याला जन्माला घातलेलं नाही, माणूस म्हणून जन्माला घातलं. कोण म्हणतं लोक बदलत नाही. त्या मुंबई नाला सोपाराला एक कीर्तन केलं मी वर्ष श्राद्धाचं, त्या माणसाकडे माझा नंबर नव्हता. युट्यूबवरून कीर्तन ऐकून त्याने माझा नंबर घेतला, त्याने मला मेसेज केला, मी तुम्हाला मेसेज दाखवेल. त्याने मेसेजमध्ये असं लिहिलंय, उगले महाराज पस्तीस वर्षापासून आम्ही भाऊ बहीण एकमेकासंग बोलत नव्हतो, किरकोळ करणं आमचे वाद झालेले, कोणी बोलावं कोणी बोलावं, पण तुमचं कीर्तन ऐकलं व बहिणीचा दृष्टांत ऐकला, रावाला नाही. घरी आलेल्या बहिणीला फोन केला. पस्तीस वर्षानंतर माझी बहीण दिवाळीला आली होती, लई मोठी दिवाळी साजरी केली महाराज.